पुणे शहरात देखील लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची धामधूम सुरू आहे. काँग्रेसचे उमेदवार मोहन जोशी यांनी प्रचार यंत्रणेचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे. रस्त्यावर चालत पाठीवर बोर्ड घेऊन फिरणारे लोक सध्या पुण्यात दिसत आहेत. पाठीवर घेतलेल्या मोहन जोशींना पुणेकर डोक्यावर घेतील का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. या बोर्डचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
पुणे शहरामध्ये प्रचाराने आता वेग घेतलेला आहे. पुण्यामध्ये अनेक ठिकाणी कोपरा सभा सुरू आहेत, अनेक ठिकाणी सभाचं नियोजन जे आहे ते केलं जाते. मात्र अनोखा प्रचार जो आहे तो काँग्रेसच्या वतीने केला जातोय. आपण बघू शकतो की जी मुलं आहेत ती रस्त्यावरती अशा पाट्या लावून फिरतायत. आपण जर बघितलं तर लोकांनी यांनी जरी उमेदवारांना पाठीवरती घेतलेलं असलं तरी मतदार या उमेदवारांना खरोखर डोक्यावरती घेतील का असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतो. मात्र प्रचाराच्या पद्धती ज्या आहेत त्या आता वेगळ्या वेगळ्या झालेल्या पाहायला मिळतात आणि असे अनेक मुलं आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि त्यांना या प्रचाराच्या माध्यमातून रोजगारही मिळतोय. त्यामुळे सुशांत सागर आव्हाड, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.